ते महाराज म्हणतात, हिरोजी आपण रायगड बांधलात, प्रसंगी स्वतःचा राहता वाडा विकलात, पण संपत्ती कमी पडू दिली नाहीत. इतका सुंदर, इतका अप्रतिम पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणजे रायगड बांधून पूर्ण केलात. मागा हिरोजी मागा, आम्ही तुम्हास काही देऊ, आम्ही तुम्हास काही. महाराज म्हणले, हिरोजी मागा. आजच्या काळातला हिरोजी असता एक दहा टक्के द्या, पाच टक्के तर द्या, विधान परिषद तर द्या, काही ना काही तर द्या. हिरोजींना महाराज मागे लागले, मागा हिरोजी मागा मागा. त्यावेळी हिरोजी नम्रपणे सांगतात, राजे काही नको, काही नको, तुमच्या चरणांची सेवा यामुळं मी पवित्र झालो राजे. फक्त एकच इच्छा आहे, त्या जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीला एक चिरा बसवायचा आहे, तो तुमच्या हस्ते बसवावा अशी माझी इच्छा आहे. बर हुकुम, काय अवकाश. राजांचा लवाजमा जगदीश्वराच्या मंदिराच्या दिशेनं चालला. हिरोजी इंदुलकरांनी स्वतःच्या मस्तकावर तो चिरा घेतला आणि राजांचा लवाजमा जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरी समोर आला. तो चिरा उघडला, झाकलेला चिरा उघडला आणि महाराजांच्या हस्ते तो चिरा बसवण्यात आला. आणि महाराजांनी निरखून पाहिलं, काय लिहिलं हिरोजीनी. त्या चार अक्षर दिसली, सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, इंदुलकर. भक्तीच्या दोन पायऱ्या पंढरपुरामध्ये, पहिली पायरी चोखोबाची, दुसरी पायरी नामदेवरायाची आणि सेवेची पायरी रायगडावरती जगदीश्वराच्या मंदिरावरती आहे. जगदीश्वराच्या मंदिरावर मागून मागून काय मागितलं, पण कधी रायगडला गेलात आयानो, आपल्या लेकरांना आवर्जून रायगडाला न्या आणि त्या पायरीवर नतमस्तक व्हायला सांगा. कारण या महाराष्ट्राचा इतिहास सांगतो, आम्ही सेवा करायला जन्माला आलोय, आम्ही सेवा करायला जन्माला आलोय. या महाराष्ट्राचा.